सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी युवक congress नाशिक जिल्ह्याचे सरचिटणीस आणि पक्षाचे बुलंद तोफ म्हणून ओळखले जाणारे प्रफुल्ल पाटील यांचा वाढदिवस यंदा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. केवळ केक आणि सेलिब्रेशनपुरता हा वाढदिवस मर्यादित न राहता सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रमांचाही समावेश करण्यात आला होता. पक्षीय सहकाऱ्यांची उपस्थिती आणि लोकसेवेचा वारसा जपत साजरा झालेला हा वाढदिवस एक आगळी वेगळी ओळख देऊन गेलाय. राजकीय आंदोलन असो, मोर्चा असो किंवा सामाजिक कार्य असो, प्रफुल्ल पाटील यांची उपस्थिती कायमच जाणवते. पक्षाच्या प्रत्येक लहान सहान उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवणारे प्रफुल्ल पाटील यांनी आपला वाढदिवसही हाच वारसा जपत साजरा केलाय. राष्ट्रवादी congress पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप भाऊ खैरे आणि युवक शहराध्यक्ष अंबादास भाऊ खैरे यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद घेऊन वाढदिवसाची सुरुवात करण्यात आली आहे.
अ, खऱ्या अर्थानं अ, जन्मदिवस साजरा करत असताना गेली दहा बारा वर्षापासून ज्यांच्या मार्गदर्शनाने मी खरंच राजकारणात, समाजकारणात मी काम करतो, ते योगेश निसाळ यांच्या माध्यमातून जन्मदिवस साजरा करत असताना काहीतरी पर्यावरणपूरक कामं केली पाहिजे, समाजोपयोगी कामं केली पाहिजे, हे नेहमीच ते मला सांगत असतात. त्याच त्याच त्याचमुळे आज सकाळपासून आमचे मार्गदर्शक दिलीपांना खैरे यांचा आशीर्वाद घेऊन, घरी आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन, हितचिंत हितचिंतकांच्या शुभेच्छा घेऊन अंबादास भाऊ खैरे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे यांच्या शुभेच्छा घेतल्या व आज या ठिकाणी गोदावरी तीरी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज झाडं लावण्याचा, वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. मी सर्वांचे जाहीर आभार मानतो, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये पारंपरिक पद्धतीने औक्षण करण्यात आलं. त्यानंतर मित्रपरिवार, कार्यकर्ते आणि पक्षाचे पदाधिकारी यांनी एकत्र येत केक कापून जल्लोष साजरा केलाय. मात्र वाढदिवसाच्या निमित्तानं केवळ आनंदच नव्हे तर समाजासाठी योगदानही देण्याचा प्रफुल्ल पाटील यांचा संकल्प दिसून आलाय. दिवसभरात विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले. यामध्ये अनाथ लहान मुलांना कपडे वाटप, फळ वाटप, वृक्षारोपण असे विधायक उपक्रम प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये पार पडले. सामाजिक कार्यक्रमांमध्ये प्रफुल्ल पाटील हे कायमच अग्रेसर असतात, अशा शब्दामध्ये राष्ट्रवादी युवक congress जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांनी प्रफुल्ल पाटील यांची कौतुक करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस प्रफुल्ल पाटील यांचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने प्रफुल्लच्या बाबतीत सांगायचं म्हणजे कायम प्रत्येक गोष्टीत अग्रेसर असणारा हा एक युवा कार्यकर्ता. panchvati भागात अतिशय चांगले सामाजिक उपक्रम त्याचे कायम सुरू असतात आणि जन्मदिनाच्या दिवशी सुद्धा आज या गोदावरी नदी किनारी या ठिकाणी पर्यावरणपूरक झाडांची लागवड या ठिकाणी आमच्या मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेली आहे. यामध्ये पिंपळ असेल, बेडा असेल, आपण पाहिला असेल, शिवण असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भारतीय प्रजातीच्या वृक्षांची लागवड त्यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आली. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जावं अशा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने, आमच्या दिलीपांना खैरे मित्र परिवाराच्या वतीने, आदरणीय नामदार भुजबळ साहेब, समीर भाऊ सर्वांच्या वतीने, आमच्या निसाळ परिवाराच्या वतीने मी त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी राष्ट्रवादी congress पार्टीचे युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी देखील प्रफुल्ल पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
आमचे मित्र, आमचे लहान बंधू, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस प्रफुल्ल भाऊ पट्टी पाटील यांचा आज वाढदिवस. आज यांच्या वाढदिवसानिमित्त समस्त अ, मित्रपरिवार व प्रभागातील, आमच्या panchvati तील सगळे नागरिक उपस्थित राहून आणि आम्ही केक कापून, ऑक्शन करून भाऊंचा वाढदिवस साजरा केला आहे. भाऊंना भव्य आयुष्यात आरोग्य, सुखसमृद्धी लाभो हीच राष्ट्रवादी युवक congress व खैरे परिवाराच्या वतीने शुभेच्छा.
यावेळी राष्ट्रवादी युवक congress जिल्हाध्यक्ष श्री योगेश दादा निसाळ, युवक शहराध्यक्ष अंबादास नाना खैरे, युवक जिल्हा संघटक दीपक बर्गे, सोशल मीडिया प्रमुख सचिन बिडकर, वजाहतभाई शेख, गौतम पगारे, गणेश सातभाई, तेजस लिलके, मयूर पाटील, संदीप खैरे, रवी पटेल, गिरीश पटेल, हर्षल पटेल, मॉन्टी पटेल, विशाल राठोड, सुखदेव लिलके, आदित्य आहेर आणि मित्रपरिवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.